महाशिवरात्री महोत्सवातील सोमेश्वर देवस्थानाची सगळ्यात मोठी पालखी जी आहे ते प्रभू वैद्यनाथाच्या दिशेने मार्गक्रमण करते. माझ्यासोबत या पालखीला खांदा देणारे, सेवा देणारे बरेच भाविक आहेत. दादा, किती भाविक याच्यामध्ये सहभागी होतात इथपर्यंत आणण्यासाठी?
साधारणतः यामध्ये 5 ते 6 हजार
तुम्ही खांदा देणारे म्हणजे सेवा देणारे,
सेवा देणारे एक 101 मुलं असतील सेवा देणारे. आणि भाविक
कंटिन्यू मध्ये बदलला जातोय का मुलगा?
नाही नाही, हेच हा.
किती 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 वेळापर्यंत हे करतो?
सकाळी 6 वाजल्यापासून पालखी ग्रामस्थ घेऊन परळीकडे येतात आणि संध्याकाळी 11 वाजतात आम्हाला गावामध्ये सर्व प्रक्रिया पार पाडण्यासाठी.
हे अनुमानी पायानं म्हणजे पायामध्ये चप्पल वगैरे काहीच घालत?
नाही नाही, पायामध्ये चप्पल नसते.
किती वर्षाची परंपरा आहे असं काही सांगता येतंय का?
100-150 वर्षाची परंपरा आहे ही.
ही ही तयारी तुम्ही किती महिन्यापासून करतात? ही पूर्ण पालखी घेऊन जाण्याचं किती मुलं याच्यामध्ये नियुक्त करण्यात आलं, अशी काही चर्चा वगैरे?
म्हणजे नाही, पूर्ण गाव सहभाग होतो याच्यामध्ये आणि जवळपास एका महिन्यापासून आमची पूर्ण तयारी असते देवासाठी.
खरं तर या येत असलेल्या प्रतिक्रिया मोठ्या प्रमाणामध्ये भाविक जे आहेत ते या ठिकाणी या सोमेश्वर देवस्थानाच्या पालखीचं दर्शन घेत असल्याचं पाहायला मिळतंय. पूर्ण भाविक जे आहेत ते या ठिकाणी या भक्तिमय वातावरणामध्ये सहभागी झालेत, या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेत आणि आता ही पालखी जी आहे ते प्रभू वैद्यनाथाच्या दिशेने ही मार्गक्रमण करत असल्याचं देखील पाहायला मिळते. थेट आपण पालखीचं दर्शन Suryoday न्यूज चॅनलच्या फेसबुकच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून, सर्व प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पालखी सोहळ्याचं दर्शन या ठिकाणी ऑनलाईनच्या माध्यमातून देण्याचं या ठिकाणी काम करतोय. भक्तिमय वातावरणामध्ये हा पालखी सोहळा जो आहे तो प्रभू वैद्यनाथाच्या दिशेने मार्गक्रमण करतोय. याच्यामध्ये पोलीस प्रशासनाचा देखील चोख बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय आणि या भक्तिमय वातावरणामध्ये हा पालखी सोहळा परळीतील मुख्य मार्गावरून मार्गक्रमण करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. 200हून अधिक महिला जे आहेत.